ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता आपण अखेर ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन सायलीच्या खऱ्या आईवडिलांच्या सत्याचा अर्जुन आता वकिली डोक्याने शोध घेऊन अर्जुनला आता असा काही पुरावा मिळतो, तो पुरावा बघताच चुटकीसरशी अर्जुनला सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा होऊन अर्जुन ते सत्य आता घरी येऊन पूर्णाजी समोर कसे आणतो आणि आपली खरी तन्वी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच असल्याचे सत्य पूर्णाजीला समजताच पूर्णाजी ही कशी मानाने आता सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुनच्या वाढदिवशी सायलीचा सुद्धा वाढदिवस असतो हे आता कल्पनाला समजल्यामुळे कल्पना ही अर्जुनवर रागावलेली असते आणि म्हणते की अरे सायलीचा वाढदिवस सुद्धा तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी होत आहे, तू मला का नाही सांगितले? का रे सायलीचे आईवडील जर असते तर किती आनंदाने त्यांनी सायलीचा वाढदिवस साजरा केला असता. तर आता सायलीचे आईबाबा कुठे आहेत हे आपल्याला काही माहीत नाही. तेव्हा आता सायलीचे पालकत्व म्हणजे माझ्याकडेच आहे आणि जर तुम्हाला ते सांगितले असते तर मी सायलीचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा केला असता अर्जुन, आणि आपण अनाथ आहोत याची सायलीला मी जाणीवही होऊ दिली नसती. ते ऐकून आता अर्जुनला सुद्धा खूप वाईट वाटलेले असते. त्यानंतर मात्र कल्पनाने अर्जुनला सांगितलेले असते की काही जरी झालं तरी अर्जुन तू आता सायलींच्या आईबाबांना शोधून काढ. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा कल्पनाचे म्हणणे पटलेले असते आणि आता इकडे अर्जुन विचार करतो की मला सायलीला जगातील सर्वात मोठा आनंद द्यायचा आहे, कायम आयुष्यभर मला सायलीला आनंदात बघायचं आहे आणि सायलीचा आनंद कशात आहे हे आता मला चांगलंच समजलेलं आहे. मधुभाऊंना सायली ही वडील मानते, पण ज्या वेळेस सायलीचे खरे बा आईबाबा आपण शोधून काढू त्यावेळेस सायलीला आपण जगातील सर्वात मोठे सरप्राईज देऊन आनंद देऊ शकतो हे आता अर्जुनच्या लक्षात आलेले असते. आणि त्याचबरोबर अर्जुन ठरवतो की आता आश्रमात मी फक्त खोट्या प्रियाचे सत्य शोधून काढण्यासाठी नाही तर सायलीचे खरे आईबाबा शोधून काढण्यासाठी सुद्धा प्रयत्न करील असं आता विचार करून ताबडतोब आता अर्जुनने आता चैतन्याला फोन केलेला असतो आणि आता सायलीचे खरे आईबाबा शोधण्यासाठी चैतन्याला सुद्धा अर्जुनने सांगितलेले असते. तेव्हा अर्जुनचे ते बोलणे ऐकून चैतन्य म्हणतो की अर्जुन, सायली वहिनीला तर तू जगातील सर्वात मोठे सरप्राईज देऊ राहिला आहे. अर्जुन आणि चैतन्याचे बोलणे चालू असताना सायली आता बेडरूममध्ये येते आणि अर्जुन सर आता मधुभाऊंना भेटायला चालल्याचे कळताच आता सायलीसुद्धा मला मधुभाऊंना भेटायला यायचे हे अर्जुनला सांगून अर्जुनसोबत निघते. तर आता चैतन्यसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो आणि इकडे आता चैतन्यसुद्धा प्रिया आणि सायलीच्या त्या वस्तू आश्रमातील पोलिसांनी हस्तगत केलेल्या असतात आणि त्या बघण्याची आता चैतन्याने परवानगी मिळवलेली असते. इकडे आता सायली ही मधुभाऊंना भेटते. तर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन त्या वस्तू पोलिसांना आणण्यासाठी सांगतात. तेव्हा ते सर्व गाठोडे आता पोलिसांनी आता चैतन्य आणि अर्जुन समोर ठेवलेले असते. तेव्हा आश्रमातील राहणाऱ्या व्यक्तींचे ते गाठोडे बघून चैतन्य म्हणतो की अर्जुन, यात तर सायली वहिनी आणि प्रियाचे गाठोडेच नाही. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुन आता ताबडतोब पोलिसांकडे चौकशी करतो. तर पोलीस म्हणतात की आम्हाला फक्त तिथे एवढेच गाठोडे सापडलेत. आणि ते ऐकून आता अर्जुन आणि चैतन्य लगेच पोलिसांना म्हणतो की हे कसे काय, अहो सायली आणि प्रिया त्या आश्रमात लहानपणापासून राहतात तेव्हा त्यांच्या काहीतरी वस्तू असतीलच ना. तर पोलीस म्हणतात की नाही, आम्हाला त्या वस्तू सापडलेल्या नाहीत. तेव्हा आता चैतन्य इकडे अर्जुनला बाजूला घेऊन म्हणतो की अर्जुन, मला वाटतंय की यात सुद्धा काहीतरी मोठी शाळा झालेली आहे. आणि अर्जुन, तू एक तुला कळतंय का, प्रिया आणि सायलीचंच ते गाठोडं नाही आणि प्रियाची आता आश्रमात केस चालू आहे. नक्कीच मला वाट प्रियावरती संशय येत असल्याचे आता चैतन्य अर्जुनला सांगतो. तर आता लगेचच अर्जुन पोलिसांना सांगतो की सायली आणि तन्वी लहानपणापासून तिथे राहतात तेव्हा त्यांच्याही वस्तू तिथे असायला हव्यात, तेव्हा तुम्ही त्यांच्या वस्तूंचा शोध घ्या. तर पोलीस म्हणतात ठीक आहे. इकडे आता सायली आणि प्रियाचे गाठोडे कसे काय गायब झाले याचा आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही शोध घेऊ लागतात. तर आता इकडे सायली मधुभाऊंना भेटल्यानंतर मात्र बाहेर जाते. तर आता इकडे सायलीच्या खऱ्या आईवडिलांना शोधण्यासाठी आता अर्जुन मधुभाऊंकडे येऊन मधुभाऊंची भेट घेतो. त्यानंतर आता अर्जुन मधुभाऊंना म्हणतो की मधुभाऊ, मी सायली वीस वर्षापूर्वी ज्या ठिकाणी तुम्हाला भेटली होती त्याच्या अगोदरची काही घटना किंवा सायलीच्या आईवडिलांविषयी तुम्हाला जर काही माहीत असेल तर ते मला ताबडतोब सांगा. तेव्हा लगेचच आता मधुभाऊ वीस वर्षापूर्वीची ती घटना आता आठवतात आणि ती घटना आता डोळ्यासमोर येताच मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की जावई बाप्पू, वीस वर्षापूर्वी बारा डिसेंबरला रात्री आठ वाजता सायली ही रडत रडत देवीच्या मंदिरात आली होती आणि तिच्याजवळ काही सामान होते, फ्रॉक होता, काही वस्तूही होत्या. जेव्हा मी सायलीला रडत असताना बघितलं त्यावेळेस मी तिला विचारलं की तुझे आईवडील कुठे आहेत बाळा, पण सायली काही सांगण्यास तयारच नव नस नव्हती. तेव्हा मी आजूबाजूला बघितले पण तिथे कोणीही नव्हतं आणि त्या वस्तूसकट सायलीला मग मी आश्रमात घेऊन आलो. तर अर्जुन म्हणतो की मग त्या वस्तू कुठे आहेत? तर आर मधुभाऊ म्हणतात की त्या आश्रमातच होत्या. ज्यावेळेस पोलिसांनी ते सर्व आश्रम सील केला त्या वस्तूसुद्धा पोलिसांनी घेतल्या असतील. तेव्हा अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, फक्त सायली आणि प्रियाच्या वस्तू नाहीत, बाकी आश्रमात राहणाऱ्या सर्व लोकांच्या वस्तू पोलिसांकडे आहेत. आत्ताच त्या मी बघितल्यात. तेव्हा आता मधुभाऊला मोठा धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात की जावई बाप्पू, असं कसं होईल? सायलीबरोबर ती तिच्या ज खूप वस्तू होत्या आणि एक फ्रॉकही होता, तर एक पैंजण होते आणि एक ब्रेसलेटही होते. तर आता मधुभाऊ म्हणतात की मग त्या वस्तू कुठे गेल्या असतील? तर आता अर्जुनला सुद्धा प्रियावरती संशय येत असतो. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, या व्यतिरिक्त वीस वर्षापूर्वी तुम्हाला काही आठवतंय का? तर मधुभाऊ म्हणतात की सायलीकडे त्या वस्तू होत्या आणि कदाचित त्या वस्तू तिच्या आईवडिलांच्याही असतील. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि अर्जुन लगेचच मधुभाऊला म्हणतो की मधुभाऊ, तुमच्याकडे अजून जर काही सायलीच्या त्या वीस वर्षापूर्वीची वस्तू असेल तर ताबडतोब मला ती बघायला मिळेल का? तेव्हा मधुभाऊ विचार करतात आणि आता इकडे मधुभाऊंनी त्यांच्या खिशात सायलीजवळील एक लॉकेट आणलेले असते की जे वीस वर्षापूर्वी आता सायलीला घातलेले असते. आणि मधुभाऊंनी ते खिशात या कारणासाठी आणलेले असते की ज्यावेळेस मधुभाऊ हे आता जेलमध्ये असतात त्यावेळेस सायलीच्या आठवणीसाठी ती वस्तू दररोजच मधुभाऊ आपल्या डोळ्यासमोर धरत आता सायलीची आठवण काढत असतात आणि म्हणून त्यांनी ती वस्तू आणलेली असते. ताबडतोब मधुभाऊ त्यांच्या खिशातून ते ब्रेसलेट आता अर्जुनला दाखवतात आणि ते ब्रेसलेट बघता क्षणी अर्जुनला लहानपणीच्या त्या ब्रेसलेटची आठवण होते आणि पूर्णाजीने आपल्याला सुद्धा हेच ब्रेसलेट दिले होते आणि ज्या वेळेस तन्वी रडत होती मला सुद्धा हे ब्रेसलेट पाहिजे, ते सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येतं. आणि नंतर मग कल्पनाला पूर्णाजीने ते ब्रेसलेट म्हणजे तसेच ब्रेसलेट बनवायला लावून ते तन्वीला दिलेले असते. आता तेच ब्रेसलेट मधुभाऊ हे अर्जुनला दाखवतात तेव्हा अर्जुनला चुटकीसरशी एका सेकंदात सायलीचे ब्रेसलेट बघून सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ताबडतोब आता अर्जुन ते ब्रेसलेट घेऊन घरी येण्यासाठी निघतो. तर आता अर्जुन ते ब्रेसलेट पूर्ण आजीला दाखवतात. सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा कसा धमाका उडतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.